कोल्हापूरच्या अंबाबाईसाठी तयार करण्यात आलेल्या सुवर्ण पालखीचा शुद्धीकरण विधी पार पडला. यावेळी खासदार धनंजय महाडिक सपत्नीक उपस्थित होते. शुद्धीकरण विधीनंतर महालक्ष्मी सुवर्ण पालखीत विराजमान झाली. खासदार धनंजय महाडिक यांच्या संकल्पनेतून सव्वीस हजार भाविकांनी दान केलेल्या सव्वीस किलो सोन्यातून ही पालखी साकारण्यात आली. लवकरच ही पालखी देवस्थान समितीकडे हस्तांतरित केली जाणार आहे. नाथषष्ठीच्या सोहळ्यासाठी राज्यभरातून लाखो भाविक पैठणमध्ये दाखल झालेत. भानुदास एकनाथाचा गजर करणाऱ्या वारकऱ्यांच्या गर्दीनं अवघं पैठण फुलून गेलंय. तीन दिवस चालणाऱ्या सोहळ्याच्या निमित्तानं गोदाकाठच्या नाथ मंदिरात मोठी सजावट करण्यात आली. लहान थोर वारकरी टाळमृदुंगाच्या गजरात एकरूप होऊन नाचताना दिसत आहेत. यवतमाळ जिल्ह्यातील मोरद गावातल्या वसंतराव नाईक महाविद्यालयामध्ये नातलगच खुलेआम कॉपी पुरवठा करत असल्याचं दिसतंय. सोशल मीडियावर सुद्धा कॉपी देतानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. दहावीच्या विज्ञान आणि तंत्रज्ञान एकच्या पेपरच्या वेळी हा सगळा प्रकार उघडकीस आला. विशेष म्हणजे पोलीस आणि शिक्षण विभागातील अधिकारी उपस्थित असतानाही त्यांनी कोणालाही रोखण्याचा प्रयत्न केला नसल्याचं व्हिडिओमध्ये स्पष्ट दिसतंय. कलिंगडाचं बियाणं बोगस निघाल्यानं गोंदियामधील शेतकऱ्याचं मोठं नुकसान झालं. उन्हाळ्यात कलिंगडाला जास्त मागणी असते, त्यामुळे गोंदियातील पारडीबांध, खडबंदा, डोंगरगाव सारख्या गावातील शेतकऱ्यांनी कलिंगड पिकाची लागवड केली. या पिकासाठी शेतकऱ्यांनी आगस्टा कंपनीचं बियाणं विकत घेतलं, मात्र तीन महिने उलटूनही पीक येत नसल्यानं शेतकऱ्यांनी याची तक्रार कृषी विभागाकडे केली. याबाबत पिकांची आणि बियाणांची पाहणी करू आणि जर बियाणं देणारी आगस्टा कंपनी दोषी आढळली तर शेतकऱ्यांना पिकाचा मोबदलाही मिळवून देऊ असं आश्वासन कृषी अधिकाऱ्यांनी शेतकऱ्यांना दिलं आहे. गोंदियातील कुंभारटोळी गावात कॅनॉलमध्ये पडून एका बारा वर्षीय मुलाचा मृत्यू झाला. उदय सोनटक्के असं मुलाचं नाव आहे. आपल्या पाच मित्रांसह तो आंघोळीसाठी पाटबंधारे विभागाच्या कॅनॉलमध्ये गेला होता. पाटबंधारे विभागाकडून शेतीसाठी पाणी सोडण्यात आलं होतं. तसंच आदल्या दिवशी धरणातूनही पाणी सोडण्यात आलं. यामुळे कॅनॉलमधील पाण्याचा प्रवाह वाढला आणि त्यात उदय वाहून गेला. त्याला वाचवण्यासाठी त्याच्या मित्रांनी गावातील लोकांना बोलावलं, मात्र उदय कुठेही दिसला नसल्यानं पोलिसांनी याबाबत पाटबंधारे विभागाला कळवलं, मात्र अद्यापही उदयचा मृतदेह सापडलेला नाही. भंडाऱ्यामध्ये खाजगी शिक्षण संस्थेच्या मनमानी कारभाराविरोधात संस्थेतील लिपिकानंच उपोषणाला सुरुवात केली. योगराज निखाडे असं या लिपिकाचं नाव आहे. त्यांच्या उपोषणाचा पाचवा दिवस आहे. ते एकोणीसशे शहाऐंशी पासून महाविद्यालयात लिपिक म्हणून काम करायचे. मात्र दोन हजार नऊ मध्ये निखाडेंना प्राचार्यांनी कोणतीही माहिती न देता कामावरून काढून टाकलं. गेल्या आठ वर्षांपासून न्यायासाठी लढणाऱ्या निखाडेंनी प्रशासनाला कंटाळून आंदोलन सुरू केलं. दरम्यान अद्यापही प्रशासनाकडून याबाबत कोणतीही कारवाई होताना दिसत नाही.
बुलढाण्यातील सोनाला गावात अल्पवयीन मुलीचं अपहरण करून तिच्यावर बलात्कार केल्याची धक्कादायक घटना घडली. या प्रकरणी पोलिसांनी दोन आरोपींविरोधात गुन्हा दाखल केला असून त्यांना ताब्यातही घेतलंय. आरोपी जळगावचा असून त्यानं एका अल्पवयीन मुलीचं अपहरण केलं होतं. या प्रकरणी पोलीस तपास करतायत. शिवाय त्यांना आरोपी आणि मुलगी हे जळगावमध्ये असल्याचं कळलं आणि त्यांनी आरोपींना ताब्यात घेतलं. फेब्रुवारीमध्ये झालेल्या जिल्हा परिषदांच्या निवडणुकांमध्ये यवतमाळ जिल्हा परिषदेत शिवसेनेला वर्चस्व मिळवण्यात यश आलं. मात्र बहुमत नसल्यानं सत्ता स्थापनेसाठी शिवसेना कोणाची मदत घेणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. यवतमाळमध्ये जिल्हा परिषद निवडणुकीत सेनेला वीस, भाजपला अठरा, काँग्रेसला अकरा आणि राष्ट्रवादीला सुद्धा अकरा मतं मिळाली. त्यात पालकमंत्री पदावरून जिल्ह्यामध्ये सेना भाजपमध्ये वाद झाले होते. त्यामुळे जिल्हा परिषदेवर सत्ता स्थापनेसाठी येत्या एकवीस मार्चला शिवसेना नेमकी काय भूमिका घेते याकडे सगळ्यांचं लक्ष असेल. कम्युनिस्ट पक्षाचे नेते सीताराम येचुरी यांच्या व्याख्यानावरून नागपूरमध्ये काल गोंधळ पाहायला मिळाला. नागपूर विद्यापीठानं आयोजित केलेलं व्याख्यान ऐनवेळी रद्द करण्यात आलं. कुलगुरू सिद्धार्थ काणे यांच्यावर राजकीय दबाव आल्यानं हे व्याख्यान रद्द करण्यात आल्याचा आरोप होतोय. मात्र व्याख्यान व्हावं अशी अनेकांची इच्छा असल्यानं आंबेडकर कॉलेजनं येचुरी यांच्या कार्यक्रमाचा जो रद्द होता तो त्या तिकडे आखला गेला. व्यक्त होण्यापासून कोण रोखतंय याचं उत्तर विद्यापीठानं द्यावं असा सवाल यानंतर येचुरी यांनी विचारला.